सकाळपासून पाणी येत आहे आमच्या गावी. कसं करायचा, कुठे जाऊ ना दे. मित्रांनो, तुम्हाला आज माझा एक प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगू शकाल का? तर तो प्रश्न असा आहे की हाय, तो प्रश्न असा आहे की चारदा ताजमहाल आणि एकदा लाल किल्ला आणि संसद भवन कोणत्या नेत्याने, कोणत्या ठकीनी विकला होता ते तुम्ही सांगाल, सांगू शकाल का प्लीज? आशिष हाय. पहिल्यांदा आहे भाई मला. भाऊ येते तर आपल्याला हा पहिल्यांदाच आला रे. स्टॉप. काय आहे, कुठून स्टॉप होत आहे? हम्म.